नेमकी घटना घडलेली आहे?
घटना अशी दादा, काल सकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान माझे काका समाधान मेढे यांना उमेश आहेर हा घरी बोलवण्यासाठी आला. माझे काकू त्याला बोलले, का रे कुठं चालले, काय चालले? तो बोलला की गबा शेख आणि आम्ही त्या शेतात बसलेले बा, उमेश आहेर, गबा शेख, अतुल गाडे आणि जनार्दन करपे, आम्ही शेतात बसलेले आहे बा. मग काकू बोलले की बा जाऊ नका, त्यांना नेऊ नका शेतामध्ये. तरी ते जबरदस्त त्याला शेतात घेऊन गेले. शेतात घेऊन गेले असता काका त्यांना मी- त्यांनी मिटिंग घेतली, कारण काकांना हे केलं. काका तिथं गेल्याबरोबर त्यांनी काकांना पॉयझन दिलं. काकांना पॉयझन दिल्यानंतर काकांना ते डायरेक्ट काका घरी आले. घरी आल्यानंतर आम्हाला कळलं की काकांना प- हे केलेलं बा, काका डायरेक्ट खाली पडले, वॉमिटिंग झालं, हे केलं. नंतर आम्ही काकांचे कारण असं झालं की बा शासकीय मालमत्तेतले जो गा गा शासकीय मालमत्ते गारांच्या जमिनी असतात ग्रामपंचायत, तिच्यामधून सागवानचे लाकडं गबाशेख यांनी कापलेले आहेत. कापलेले असताना अ, सरपंच प- पती समाधान मेढे यांनी फॉरेस्ट खात्याला प- अर्ज केला, बी डी ओ साहेबांना अर्ज केला. नंतर त्यांनी खोटे सह्या करून सन ग्रामपंचायतचा निधी ह्या खर्च केलेला आहे, घरच घराचं खाल्लेला आहे. हा सरपंच सरपंच पती यांच्या निर्देशात यांनी जामनेर बी डी ओ साहेबांना एक अर्ज दिला की बा सदर गोष्टी चौकशी लवकर करण्यात यावी बा. आम्ही सकाळी स सोळा तारखेला आम्ही अर्ज केला, सतरा तारखेला आम्हाला लगेच त्यांनी माझ्या काकावरती अविश्वासचा ठराव मंजूर केला. माझ्या काकांना त्यांनी एक, मी तर सांगतो असं, माझ्या काकांनी त्यांनी पॉयझन देऊनच मारलेले, त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. जर कठोर कारवाई जर त्यांच्या होत नसेल तर आम्ही प- प्रेतला हात लावणार नाही, तर प्रेत आमची सडेल तरी आम्ही चालेल, आम्हाला गण पस्ताव नाही. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही, त्यांना गु- त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही, त्यांना अटक होत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आमच्या प्रेतला आम्ही हात लावणार नाही, हे आम्हाला पोलीस प्रशासन आम्हाला विनंती आहे.
कोण कोण होते ते? कोणाचे पती होते? कोणत्या गावचे सरपंच?
सरपंच आहे मोयखेडा दिगर, जामनेर तालुक्यातील आहे सरपंच. आमच्या काकू माझ्या कल्पना समाधान मेढे या सरपंच आहेत.
काय मागणी तुमची?
मागणी माझी एकच आहे की त्यांच्यावर कठोर, या चार जणांवर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये ग्रामसेवक पंकज साळवे याचा पण त्याच्यामध्ये हस्तक्षेप आहे. पंकज साळवे याला सुद्धा अटक झाली पाहिजे. कारण याने काय केलं, एक पंकज साळवेने सुट्ट्या दोन महिन्या सुट्ट्या टाकल्या. सुट्ट्या टाकल्यानंतर ग्रामपंचायतचा जो हे असतो अ, सरपंचाचा अ, नाही निधी नाही म्हणतो आपण त्याला, किट असतं किट, ते पैसे काढायचं हे घ्यायचं, तर ते बी सरपंच ग्रामसेवक यायचं त्यांच्याकडे जमा करून ठेवले दोन महिन्यापासून. दप्तर पुरं त्यांच्याकडे गेलं. नंतर बी डी ओ साहेबांनी गव्हाडे भाऊ साहेब दिला. गव्हाडे भाऊ साहेबांनी त्यांना दहा वेळा फोन केला. बी डी ओ साहेबांनी त्यांना माझ्यासमोर पन्नास वेळा फोन केला, तरीही त्यांनी ते फोन रिसीव्ह केलेला नाही. बऱ्यापैकी अधिकारी होते तिथं, विस्तार अधिकारी, त्यांनी पुन्हा फोन फोन केले, त्यांनी फोन रिसीव्ह केला नाही. आम्ही फोन केले, फोन रिसीव्ह केला नाही. फोन रिसीव्ह केल्यानंतर त्यांनी उडवाउडवी उत्तर दिले. त्याने कोरी प्रोसिडिंग ठेवली, त्याने त्याच्यामध्ये काही लिहून ठेवलं नाही. त्याने पूर्ण माझ्या काकाचा विश्वासघात करून ह्या लोकांनी ह्या लोकांना बळी पडून त्याने त्या लोकांना सपोर्ट करून चेक खोरे खोटे चेकावरती सह्या, काकूच्या खोट्या सह्या करून जर पैसे निधी काढलेला आहे, तो पैसा किती काढलेला आहे, काय काढला आहे, याची सदर चौकशी करून त्यांच्यावर तर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
काकांचं नाव काय
काकाचं नाव समाधान राजाराम मेढे, अतुल कैलास मेढे, मी त्यांचा मुत- पुतण्या.
आणि तुमचं नाव काय? तुझं.